भारताचं आपल्या परराष्ट्र धोरणात राष्ट्रीय हितासोबतच मानवी हितालाही तेवढंच प्राधान्य. नाताळनिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 6 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासह द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर करणार चर्चा. भारतविरोधी दहशतवादी संघटनांच्या कारवायांचा छडा लावण्यासाठी मित्रदेशांच्या गुप्तचर यंत्रणांसोबत समन्वयाचं धोरण विकसित करण्याची गरज केंद्रीय गृहमंत्र्यांनी केली व्यक्त. उल्फाला बेकायदेशीर संघटना घोषित करण्यासाठी पुरेसं कारण शोधण्याच्या उद्देशानं केंद्रीय गृह मंत्रालयाकडून बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध न्यायाधिकरणाची स्थापना. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त केंद्रीय ग्राहक व्यवहार विभाग आज जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा करणार प्रारंभ. बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतात अवैधरित्या राहण्यासाठी मदत करणाऱ्या मोठ्या टोळीचा दिल्ली पोलिसांकडून पर्दाफाश, 11 जणांना अटक. समांतर चित्रपटांचे अग्रदूत, जागतिक कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल यांचं दीर्घ आजारानं मुंबईत निधन. आज मुंबईत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. ICC champions करंडक स्पर्धेत भारताचे सामने UAEमध्ये घेण्याचा पाकिस्तानचा निर्णय. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यानचा मर्यादित षटकांचा दुसरा सामना आज वडोदरामध्ये. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.